दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव समितीतर्फे आपण त्यांचा नागरी सत्कार सोहळा तीन ऑगस्ट रोजी जामगुंडी मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. यासाठी देशाचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, आदरणीय उज्ज्वलाताई, नूतन खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सत्कार सोहळ्यासाठी आदरणीय धर्मराजजी कारादी, माजी मंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, माजी आमदार राजन पाटील, आदरणीय शिवशरणअण्णा पाटील, जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, Solapur शहर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे साहेब, जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार साहेब या मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सत्कार सोहळ्यामध्ये दक्षिण उत्तर तालुक्यातील कृषीभूषण म्हणून या नावाने शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार देखील करणार आहोत. त्या संदर्भात आमचे मित्र आदरणीय गंगाधर बिराजदार साहेब हे बोलतील.
एक एकर शेती असणारा सुद्धा आणि जास्तीत जास्त एकशे अडोतीस एकर संपूर्ण फळबाग असणारा शेतकरी असे आपण सर्व घटकातील शेतकऱ्यांचा समाविष्ट करून तेरा शेतकरी आपण निवडलेले आहोत. त्या तेरा शेतकऱ्यांचा आपण सन्मान करणार आहोत. त्या तेरा शेतकऱ्यांची नावं अशी आहेत. यामध्ये मल्लिकार्जुन हालप्पा बिराजदार निंबर्गी, नबी साहेब बारूदवाले भंडारकवठे, अप्पाराव मुंजप्पा कोले कंदलगाव, मल्लिकार्जुन ममाने हिपळे, दयानंद हल्ले आहेरवाडी, निंबन्ना जंगलगी भंडारकवठे, मळसिद्ध शेंडगे मंद्रुप, काशीनाथ राठोड फताटेवाडी, अंबन्ना पंडित कांबळे येळगाव, केदार दिंडोरे होटगी, मल्लांना म्हेत्रे टाकळी, रामचंद्र बाळकृष्ण ढेपे पाकणी आणि शिवाजी लक्ष्मण पाटील तेलगाव यांचा सन्मान जगाच्या पोशिंदाचा या सन्मान चिन्हासह आम्ही सन्मान चिन्ह देऊन सत्कार करणार आहोत.
तसेच यावेळी भजन स्पर्धेमध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, ज्यांचे पहिले नंबर आलेले आहेत, त्यांचा देखील सन्मान करणार आहोत. सांगायला विशेष आनंद वाटतो की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी अकरा हजार बासष्ट इतके आपण उजळणी अंकाचं त्यावेळेस प्रकाशन करणार आहोत. याचं सर्व नियोजन सन्माननीय श्रीकांत मेलगे पाटील यांनी केलेलं आहे. तसेच दहा ऑगस्ट रोजी मॅरेथॉन स्पर्धेचं देखील नियोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी किमान पाच हजार स्पर्धक आतापर्यंत या स्पर्धेसाठी नोंदणी झालेली आहे. अशा रीतीने वाढदिवस गौरव समितीतर्फे हा नागरी सत्कार सोहळा अतिशय थाटामाटात संपन्न करणार आहोत. तरी माने साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व मान्यवरांनी, Solapur शहर जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थिती दर्शवावी अशी मी गौरव समितीच्या वतीने सचिन चौधरी नम्र आवाहन करीत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.